तुम्ही 12चे आम्ही 14चे. असल्या भानगडीत पडायचं नाही, शांत शांत राहून द्यायचं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शांत बसता का? नाही तर मला सांगा काय मी नीट करू शकतो, आणि दुसऱ्याचा जर असला तर घरात जाऊन नीट करू शकतो. माया नादी लागायचं नाही. हा, तुम्ही 12चे आम्ही 14चे. असल्या भानगडीत पडायचं नाही, शांत शांत राहून द्यायचं. मराठ्याचा असल टाकली फिकली असली चढून दे थोडाफार, पण दुसऱ्याचं जर कोणी असं ना वळवळ करत असेल ना, घरात घुसून हाणायचे ताकद घालतात, घरात घुसून. लय सहन केला भाऊ, लय लोकांनी त्रास सहन केला 75 वर्ष माया मराठ्याच्या. तुला काय सांगावं, कसल्याने यायचं आमच्या आईला घोडा लावून जायचं बासरे, त्याच्यासाठी जीवन नाही. तुमच्या हातात जे आहे ना तितकं धारधार आमच्या सुद्धा हातात आहे. तुमची जशी भाषा तसं आमची वागायची तयारी आहे. तुम्ही आमच्या लेकीबाळीला जगू देणार, तुम्ही आमच्या पोराला जगू देणार, तुम्ही आम्हाला आरक्षण घेऊ देणार, नोकऱ्या खाऊन देणार. माझा का दादागिऱ्या करून दादागिऱ्या तुम्हाला वाटतं तुम्हाला दादागिरी, आमच्या दादागिरी नाही, आमच्या तुमच्या ताकद आमच्या तंगडीला घेऊन दगडा वाकटायची तयारी. ते बाकीचे नाटक फक्त शिकायचे नाही. मला वाटतं नको, समाज मोठा आहे, मागा लागला आखडणार नाही, म्हणून मी आपला गप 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 घेतोय. हे गोल गोल इतळ भर मुठभर नाही तर, आणि गोल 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 आम्ही जाऊ द्या म्हणतो. आपला एखादा डोका जरी फुटला तर जाऊ द्या, त्याला वाटलं भेटेतच भेटेत नाही भाऊ. फुटाण्याला सुद्धा सापडायचं नाही तुम्ही फुटाण्याला. मला उगाच बोलायचं तर बोलायला लावू नका. विषय चालला, विखे पाटील साहेबाचा फोन आला, त्यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.